नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा बाजार भाव महाराष्ट्र या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. येथे तुम्हाला दररोजच्या कांदा आणि इतर भाज्यांचे ताजे बाजारभाव बघायला मिळतील. राज्यातील प्रमुख बाजार समित्यांचे दर, महत्त्वाच्या घडामोडी आणि शेतीविषयक उपयुक्त माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. अधिक अपडेट्ससाठी चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. कृषी उत्पादन बाजार समिती श्रीरामपूर. कमीत कमी दर आहे 800 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1000 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1200 रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती राहाता. कमीत कमी दर आहे 500 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1400 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 2300 रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती अकलूज. जात लोकल. कमीत कमी दर आहे 1000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे पिंपरी. जात लोकल. कमीत कमी दर आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे मोशी. जात लोकल. कमीत कमी दर आहे 1000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती वाई. जात लोकल. कमीत कमी दर आहे 1000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1750 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 2500 रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती कराड. जात वैशाली. कमीत कमी दर आहे 500 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1200 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1200 रुपये प्रति क्विंटल.